शौर्याचं प्रतीक असणाऱ्या BHIMA KOREGAV// येथे विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोंच्या संख्येने आलेल्या भीम अनुयायांना या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त BHIMA KOREGAV// या ठिकाणी करण्यात आला होता. तसंच अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमसैनिकांचं अभिवादन हे शांततापूर्वक व्हावं यासाठी सर्व प्रशासनाकडून देखील यावेळेस विशेष काळजी देखील घेण्यात आली होती. जसं पिण्याच्या पाण्याचे टँकर स्तंभाच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी येण्या जाण्यासाठी लागणाऱ्या बसेस देखील यावेळेस जास्त प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तसंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष अनिल भाऊ मोरे, दिलीप नाईक नवरे, गौतम वाघमारे, किरण गोतरणे, संदेश कांबळे, सुनंदाताई बनसोडे, लक्ष्मीताई पवार आणि सिद्धार्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट तानाजी वडवे हे सुद्धा विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या भीमसैनिकांना गेल्या 14 वर्षांपासून आपल्या संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी अन्नदानाची सेवा देत असतात.